हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. जस्ट देवपूजा झाली आणि डायरेक्ट आले, म्हटलं पहिला स्वयंपाक करून म्हणजे भा हे वाफायला ठेवावा. तर आज मी भाजी करणार आहे भरलेली वांगी आणि ती कोरडी करणार आहे. तर अशा वेळेस काय होतं, ज्यावेळेस मी प्रत्येक वेळेस पाहते, ज्यावेळेस ते क वांगी जी आहे ती तेलामध्ये म्हणजे पाणी न टाकता ती वाफायची असतात आणि त्यावेळेस काय होतं ते जळली जातात आणि मग तो मसाला इकडं तिकडं होऊन जातो. त्याच्यामुळे मी एक आयडिया करायले आता, म्हणजे हा पहिला अनुभव आहे माझा. तसं मी एकदा केलं होतं तेव्हा मी मला असं वाटतं लग्नाच्या अगोदर केलं होतं, कॉलेजला जात होती तेव्हा. तेव्हा मला म्हणजे नुसतं डायरेक्ट मी काय केलं होतं, ती वांगी मसाला भरून कुकरमध्ये वाफायला ठेवली होती. पण आता जे आहेत ना, मी आता काय करणार, नुसती वाफवणार आहे, नंतर मसाला भरून मग मी हे करणार आहे. आता नंतरचा नंतरचा मसाला काय काय काढणार आहे, तर खोबरं, लसूण आणि शेंगदाणे यांचं मी मिश्रण केलेलं आहे, म्हणजे वाटलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघू आता कांदा वगैरे, त्याच्यानंतर बघू कांदा वगैरे चिरून टाकते किंवा आणखीन काही वेगळं म्हणजे जे सुचल तसं. तर फक्त मी दाखवायचं काय दाखवते, मी ही पूर्ण भाजी रेसिपी दाखवत नाही आहे. काय करणार आहे मी, फक्त वाफवणार आहे आणि मसाला न पडता मग नंतर मग ती त्याच्यामध्ये वाफवल्यानंतर त्याच्यात मसाला भरणार आहे आणि मसाला सहित मी मस्तपैकी तेलामध्ये फ्राय करणार आहे. तर हे सांगायचं आहे मला, कारण ती जळतात म्हणून. आता याला बघा अशी, आता याला बघा अशी मी चार असे फो अशा फोडी केलेल्या आहे आणि हे ठेवून देणार आहे मी असं, आणि मस्त वाफून काढणार आहे. म्हणजे कसं शेवटपर्यंत मसाला छान राहील असं. आणि मग तो मसाला करणार. मग आता बघते मी कांदा घेतला तर कांदा घेते, नाहीतर मग सिंपल करते. सुरुवातीला मी सिंपल करते आणि नंतर मग काय करायचं असं ना, तर असंच आहे आपलं पद्धत वापरून करायचं. कांदा टाकायचा चिरून, टोमॅटो टाकायचा चिरून, किंवा शेंगदाण्याचंच कूट टाकून करायचं, किंवा या अशा पद्धतीने. आता तसा हा चांगला आहे, पण तरी पण आता हे थोडंसं कट करते मी. तर सर्व चांगलं आहे. तर आता वाफायला काय मी डायरेक्ट अशीच वाफवणार आहे. थोडंसं मीठ पण टाकते, असं करते म्हणजे कसं छान मग त्याची चव उतरल. थोडंसं टाकते.
कारण ते थो वाफवले म्हणजे शिजलेच जाणार ना, मग त्याच्यामध्ये ते जाईल मग. आणि आता याच्यावर आहे ना असं झाकण लावून ठेवते आणि दहा पंधरा मिनटं वाफवून घेते आणि त्याच्यानंतर मला जशी वाटते तशी मी भाजी बनवणार. तर माझी का ना पंचायत समितीमध्ये ना कामच होऊ नाही राहिलेलं आणि त्याच्यासाठी सारखं जाणं येणं होणं जाणं येणं होतं आहे. आणि त्याच्यामुळं काय होतं की ह्या भाज्या पण तशाच राहू राहिलेल्या आहे. आणि ही होती भेंडी, आता ही भेंडी एवढी एवढी दिसतीये किती के ही एवढी एवढीशी, पण याच्या अगोदर मी केली होती, सोमवारी केली होती. आणि त्याच्यानंतर मग आता काय झालं की बरीचशी मी सगळं एकत्र केलं होतं, हे टॉमॅटो वगैरे सगळं ठेवलं होतं त्याच्यामध्ये आणि वांगे. आणि मग काय झालं, मग ती काही भेंडी खराब झाली ती फेकून दिली आणि एवढी राहिली. म्हटलं मग आता याचं काय करायचं, आता हे कुठं फेकून द्यायचं, म्हणून मी आता ही तवा भेंडी करणार आहे. काय नाही, लसूण आणि मिरची वापरून असं तेलामध्ये थोडंसं चमचमीत बनवणार आहे. आता हे पंधरा मिनटं मी असंच ठेवते आणि त्याच्यानंतर मग मी हे बनवणार आहे. तोपर्यंत हे बाकीचे सगळे कामं करून घेते आणि मी माझं स्वतःचं पण आवरते. बघा हे अगदी आताच मी काढले, इतक्यात अगदी शिजलेले आहे, खूप वेळ लागत नाही, पाच मिनटामध्येच हे वाफून निघतात. आता ही तयारी पण करून ठेवलेली मी. आणि आता इकडं कढई पण. आणि आता काय नाही, आता हा जो मसाला काढला आहे ना याच्यामध्ये फक्त मीठ मिरची टाकून मी यामध्ये भरणार आहे, ह्यामध्ये भरणार आहे आणि तेलामध्ये फ्राय करणार आहे. चला आता समजलं असं आहे की नाही. तर बघा झालेली आहे आपली भरलेली वांगी आणि हे पहा मसाला पूर्ण आतमध्ये आहे, पूर्ण आत जसाच्या तसाच आहे आणि मस्त फ्राय पण झाली आणि छानपैकी हा जो बा बाकीचा उरलेला मसाला आहे तो पण मी त्याच्यामध्ये तळून घेतला. तर चला आता मी याच्यातलं आहे ना काही एखादं वांग मी मी याच्यातलं आहे ना अक्काला त्यांना पण देऊन येते. ती पाहिनी हे ट्राय करून टेस्ट आणि मग तिला म्हणाला अशा पद्धतीने कर.
चला आता हे गार्डनमधलं हे सगळं आता आहे ना काय करते, एक्स्ट्रा एक्स्ट्रा खूप झालेलं आहे हे फुलझाड आहे हे, पण आता काय करावं, हे काढून घेते. आणि इथे चिनी गुलाब पण लावलेलं आहे मी, असं झालेलं आहे. तर आता हे खूप इकडे तिकडे फिरू राहिले, म्हणजे इकडे तिकडे आहे ना त्याच्या फांद्या असं आहे ना जाऊ राहिलेले आहेत. तर हे जास्तीचं काढून घेते म्हणजे बाकीचे सगळे व्यवस्थित जगतील. सगळं राहतं, स्वेटर राहतं, सारं राहतं.
आता माझं चाललंय ते ना पत्र्यावर आहे ना, म्हटलं तो एक प्रकारचा डिंक भेटतो, तो घ्यावा का काय? अगं मग गळणार नाही ना ते, किती पा पाऊस सुरू झाल्यावर मग किती ते गळल हे याच्या फांद्या किती कुठं कुठं चालले ह्या, बापरे, हे बाकीचे झाडं येणार नाही.
आता सततचं म्हणजे आता मी जवळजवळ तीन दिवस सारखी कोपरगावला जाते पंचायत समितीमध्ये आणि माझं अजूनही काम झालेलं नाही. पण मी म्हटलं आता हे दोन दिवस मला भेटलेले आहे, शनिवार आणि रविवार, तर मी काय करते, हे सर्व जे स्वच्छ आहे ना ते पूर्ण करून घेते. म्हणजे कसं मग नंतर मग ते काम कधी होईल आणि कधी नाही, कारण सारखं जर रोज रोज जाणं जर ठरलं तर मग हे राहून जायचं, त्याच्यापेक्षा हे आता स्वच्छ करते. आणि मग म्हणजे अंगणातलं जवळजवळ जेवढं आज शक्य होईल तेवढं किंवा उद्या शक्य होईल तेवढं. तर म्हणून तर मग मी म्हटलं आता हे सर्व गवत वगैरे काढून घ्यावं. आता आता हे जास्तीचं जे सर्व आहेत ना हे सर्व काढलेलं आहे. बघा किती छानपैकी मस्तपैकी छान दिसतंय. आणि नेमकी ना खूप मच्छर होते आणि नेमकी
किती मच्छर हातावर किती मोठा होता.
आता जिथं मी काम करत होते तिथे इतके मच्छर होते की बस विचारायला सोय नाही. पण काय मी ती सनकोट घालायलाच विसरले. सनकोट मी नेहमी घालत असते का ज्यावेळेस काम करत असते तेव्हा. आणि मग काय ते मच्छरही चावत होते. म्हटलं आता हे नाही एवढं तरी पटकन करावा आणि उरकतं घ्यावा आणि बाकीचं आहे ना नंतर करा. तसंही अंगणात खूप गवत झालेलं आहे, ते पण मला स्वच्छ करायचं आहे. तर आम्ही सतत गवत काढत असतो, पण शेजारपाजऱ्यांची गवत इतके भरपूर आहे ना, इतके मच्छर येतात ना आमच्या बाजूला की बस. आणि ती शिवाय ती गटार पण आणखीन एक त्यातले त्यात. आता काकांनी भरपूर अशा फांद्या वगैरे त्यांच्या तिथल्या कापलेल्या आहे, म्हणजे अडचण कमी केलेली आहे. आणि आमच्या इकडच्या बा माझ्या इकडच्या बाजूने सुद्धा कापायला आले होते. आता सर्वांना माहिती आहे की मी सुरुवातीपासूनच चॅनलचे म्हणजे माझं शेतीविषयी जी क माहिती होती मी तुम्हाला पूर परिपूर्ण दिलेली आहे, तशी बागेतली दिली आहे, खतांची पण दिलेली आहे. आणि त्यातल्या त्यात माझे वडील तर जास्त अनुभवी, मग कधी काय गोष्ट करायचं कधी काय नाही हे त्यांना जास्त माहिती आहे. पण एक असंच अर्धवट म्हणून ज्ञान असलेली बाई आपलं उगीचच ज्ञान पाजळत होती. आता मला मला असं वाटलं की ह्या वेळेला ह्या कामांचा अनुभव आहे की नाही, किंवा नॉलेज तरी असेल, पण <laughs> नॉलेज पण मग असं आहे की कसं आहे, आधी पहिलं नॉलेज घ्यावा, नंतर आपण त्याच्यावर बोलावं, किंवा परिपूर्ण ज्ञान असावं नंतर बोलावं. उगीचच अर्धवट ज्ञान घ्यायचं आणि मग समोरच्या व्यक्तीला असं बोलायचं हे योग्य नाही. पण चला असं एका दादानी तर कमेंटचं उत्तर दिलं होतं, त्याच्यामुळं मला काही जास्त त्याच्यामध्ये बोलायची गरज नाही पडली. पण आता मी काय करते बघा,
म्हटलं या खड्ड्यात काय लावू काय लावू काही दिसतच नाही कुठं लावण्याजोगं, तर हे इथं लावते मी. जास्वंदीचं झाड आहे हे पिवळं याचं.
आता याला पाणी घालते आणि बाकीचं हे उद्या सकाळी करेन मी हे राहिलेलं.
तर केले असं म्हणजे काय म्हणतात आपण वाफा वाफा बनवलं आहे, कारण ते वाफेच्या बाहेरही जात होते आणि बाकीचे झाडं आहे त्यांना पण नको. हे आपले फुलझाडं आहे, हे लिलीचं मी उपटून दुसरीकडे लावणार आहे आणि हे जास्वंदीचं सुद्धा उपटून दुसरीकडेच लावायचं, ते तिकडे लावायचं. आपलं जे आहेत ना, जे आपलं आहे ना, जे सगळे शेवंतीचे झाडं ते तिथं, जास्वंदीचं नाही सॉरी, <laughs> हे जे आहे ना शेवंतीचं, मी जास्वंदी बोलली ना मगाशी, तर हे जे शेवंतीचं आहे हे मी उपटून आहे ना नंतर तिकडे लावणार आहे, पण आता लावलं इथं कारण इथं मोकळी जागा दिसती म्हणून. आणि हे लिलीचं सुद्धा मी उपटणार आहे आणि दुसरीकडे लावणार आहे. तर आता हे कसं मस्त असे कप्पे कप्पे वगैरे छान असं झालंय, म्हणजे काय म्हणतात वाफा वाफा, आणि छान हे वाफेच्या बाहेर सुद्धा जात होते, त्यामुळं मग आता मला काढावंच लागले हे जास्तीचं. आणि मच्छर किती मला जोरात चावला बाबा. उद्या सकाळी ना सकाळ सकाळी खूप मच्छर राहणार आहे. आणि काय सकाळी अशाच डायरेक्ट म्हणजे उठल्या उठल्याच काम करेन मी, अशीच राहीन आणि फक्त आता काहीतरी घालन मी असं शर्ट वगैरे, नाहीतर काय खूप असे मच्छर असे चावतात तिथं, खूप होते मच्छर. तर चला आता मी याला आहे ना काय करते, हे जे जास्वंदी बोलत होते ते जास्वंदी तोंडात आलं. आता ही जी शेवंती आहे या शेवंतीला पाणी देते छान.
असं दाट दाट झालं ना काय होतं मग मच्छरही खूप होतात, म्हणूनच ते कमी कमी केलं मी.
पाऊस पुन्हा आल्यावर असं
सुकणारच खूप, त्याच्यामुळं आपण ती छाटणी केलेली होती. इकडचंही जास्तीचं काढलेलं आहे. आणि आता राहिलंय ते हे अक्कानी लावलेलं निमोनी म्हणजे लिंबाचं झाड, त्याला देते पाणी, ते सुकल्यासारखं झालेलं आहे. पक्षी किती मस्त शिळ घालतोय बघा ना, आवाज येतो.
बाकीचं आता हे उरलेलं आहे ना जे आहे ते तिकडचं ते उद्या करते सकाळी सकाळी. मच्छर खूप चावताय, काय करावं, एवढा मोठा मच्छर मला तर भीतीच वाटली बाई. सकाळ झाली आणि फुलांचा सडा बघा किती पडलेला आहे.
पक्ष्यांचा चिवचिवाट किती आहे बाबा. आभाळ तर आहे, भरपूर आभाळ आहे. आज पाऊस येतो का काय माहिती, इतकं आभाळ वाटतंय ते. आणि काळे काळे ढग आहे आणि पक्षी मस्त असं एकमेकांना साथ देऊन असे मस्त चिवचिव म्हणजे गात आहे बघा हा. वा बघा किती खुलून दिसत आहे अंधारात सुद्धा, एकदम पांढरा शुभ्र. तुम्हाला मी दुपारी दाखवून इथं तळं आहे आणि ह्या तळ्याभोवती भरपूर झाड आहे आणि त्या झाडाभोवतीच झाडाच्या आसपासच खूप असे काय राहतात, मोर मोर राहतात, त्याच्यामुळं तिथून आवाज येतो बरं का. आणि इथंच राहतात मोर, पाणी भेटतं त्यांना आणि खायला शेतातलं आहे, तर इथून मोर जातच नाही आणि इथूनच म्याव म्याव ऐकू येतं. किती छान वातावरण आहे की नाही आमच्या इथं. चला आता आज सगळी एवढी फुलं पाडली, म्हणजे रोजच्या रोजच असं पाडावं लागतं, कारण दिवसभर मग इथं आपण काम करत असणार, टप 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 गळत बसतात भांड्यात धुण्यात सगळीकडं. मग आता हे सर्व आता झाडून घेते, घरं झाले तर झाडून तर, आणि हे गोळा करून झाडांना घालते, त्यांनाही खत होतं. आणि आपलं गुलछडी खूप दिवसातून उगवली ग बाई. चला काका आले, काकांनी आपली रविवार म्हणजे आज बाजार आहे तर भाजीपाला आणलेला आहे, आता ते घेऊन जाते मी. आणि इकडं तर यांचं काम झालेलं आहे. यांनी काय केलं, नवीन कुंड्या आणलेल्या आहे, म्हणजे बहीण आलेली आत्ताच आली ती, तिच्याबरोबर ती आधी ती आलेली आहे. तर मग आता त्यांनी येता येताना कुंड्या आणलेल्या आहे, तर या कुंड्या त्यांनी चेंज केल्या आहे. आणि ह्या कुंड्या कसल्या आपल्या
याचे आहे, प्लॅस्टिकच्या नाही, मातीच्या कुंड्या आहे. आणि ह्या बाकीच्या ठेवल्या. अक्का मला म्हणत होती तुला लागत आहे का, या म्हटलं मला नको. इथं काय काय करत बस, इथं मस्त तिने असं दिले लावून तर छान होईना असं इथं भारी. आणि झाडं येताना झाडं पण घेऊन आलेले. तर याच्यात कृष्णकमळ वगैरेचे आहे, तर मी लावले. हे काही इथं एक लावून दिले त्यांनी, कोणतं म्हणे सूर्यफुलासारखं येतं आहे. तर हे बघा, हे इथं लावून दिलेलं आहे. आणि ते कृष्णकमळ ते ना मग मग तिथं नुसतं टोचून दिलं आहे. म्हटलं आल्यानंतर बघू आपण, आली तरच मग काय करू, लावून देऊ आपण दुसरीकडं. मला आहे ना मागच्या वेळेस आता दोन तीन दिवस मी कुठं होती, बाजार आलेला आहे. चला आता घेते बाजार आणि सोडते मी. तर हे लावलेली होती ना, तर हे वरचे वरचं जळालं आहे. आता काय माहिती फुटलं तर फुटल. हे तिने राजस्थानवरून दिलं, तर अक्का घेऊन आली. भाऊ आला होता ना तेव्हा, मग तो येता येता घेऊन आला होता. इथं पपईचं रोप उगलेलं आहे. बाकीचं राहिलं बरं का काम, <laughs> तेवढंच केलं मी काल ना, आज काही केलं नाही आहे. आता उद्या पुन्हा मला कोपरगावला जायचं आहे, तहसील कार्यालयामध्ये पुन्हा काम आहे. आता हा बाजार मी भरते. आता आपले लॉक तरी काय होतात. अरे बापरे, आता मागच्या वेळेस इतका बाजार दोन तीन भाज्या आणल्या होत्या ना, मला अजिबात म्हणजे जमलंच नाही करायला. काय करावं बरं, रोज माझं बाहेरच जाणं होत होतं. जवळजवळ तीन दिवस बरं का, तीन दिवस गेलेले होते. आणि तीन दिवसाच्या भाज्या आहे ना अशाच्या अशाच पडून होत्या. तर मग रोज मी सकाळ संध्याकाळ आल्यावर सकाळ संध्याकाळ मी काय करत होते, भाज्या बनवत होते. तसं नव्हतं. मग कारल्याची भाजी केली, लगेच संध्याकाळी दुसरी भाजी केली आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी कसला मग मी काकांना त्यांना पण देत होते. त्याच्यामुळं मग ते तरी निदान संपला. तर आता याच्यामध्ये तुम्हाला टिप्स सांगते बरं का मी. तर भाज्यामध्ये आलं आलेलं आहे, आलं, सोललेला लसूण, अजून एक मी त्या दिवशी सांगितलं होतं आईला, आलं आणि सोललेला लसूण फ्रीजमध्ये कधीच ठेवायचा नाही, चांगला नसतो तो. तसं केळी तर कोणी ठेवत नाही, बटाटे पण ठेवत नाही, तर ह्या गोष्टी नाही ठेवायला पाहिजेत. तर हे जे आलं आहे ना नेहमी बाहेर ठेवायचं. आणि वाळलं तर काय हरकत आहे, वाळलं ना त्याचं हे करून टाकायचं, मस्त सुंट होते नाही का, बारीक करायची चहा पावडरमध्ये मस्त मिक्स करून द्यायचं. आणि आमची चहा पावडर तर वेलचीची, म्हणजे वेलचीयुक्त, ती कोणती आणतो आम्ही, मध्ये मस्त चहा पावडर पण होऊन जाते. चला आता मी ना हा सगळा बाजार भरते. काय आणले, घोसाळे आणले, याचे भजे होती नाही तर भाजी होईल, बघू आता. भेंडी तर नेहमीच आहे बरं का, भेंडी भेंडी ना नेहमी नेहमीच असते, असं नाही मी नाही म्हणते बरं का, कारण मग घेऊन येतात. आणि आता भोपळा पण आणलेला आहे, आलटून पालटून सांगते भाज्या, त्याच त्याच भाज्या करायला. मागच्या वेळेस कोबू, आज मी कोबूची भाजी केली होती. आणि
आणि मग काय मीच खाल्ली ती सगळीच्या सगळी, तरी थोडी राहिलीच आहे तर खाल्ली मी. आणि आता काय खिचडी टाकणार आणि मस्तपैकी कोबीची भाजी त्याच्याबरोबर खाईन. चला मग आजचा व्लॉग कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवनवीन व्लॉगमध्ये. Bye bye.